नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अवोकाडोचा पराठा ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आता ह्याची पराठा कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. आता पहिल्यांदा अवोकाडो हा थोडासा पिकू द्यायचा बाजारातून आणल्यावर आणि नंतर तो मधून कट करायचा, त्याच्या आतमध्ये जे बी असतं ते आपण काढून टाकायचं आणि नंतर आत आपल्याला त्याच्या आतमधला गर काढून घ्यायचा आहे. चला तर मग आपण आता याचा गर काढून घेऊया आणि ते फार पटकन निघतं आणि पूर्ण साल हे वेगळं होतं. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण तो गर त्याचा काढून घेतलेला आहे आणि तो गर आपल्याला आता व्यवस्थित आता व्यवस्थित चमच्यानीच आपल्याला तो स्मॅश करून घ्यायचा आहे सर्व, की जेणेकरून त्याच्यामध्ये काही गाठी राहू नये. अशा प्रकारे तो आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. चला तर मग आपण तो गर आपण एकसारखा करून घेऊया. अवोकाडो हे शरीरासाठी खूप चांगले असते आणि ते खाल्लेच पाहिजे आणि मग त्याची चव मुलांना काही आवडत नाही, त्यामुळं अशा प्रकारे पराठे त्याचे करून दिले तर मुलं हे आवडीने खातात आणि हे पराठा हेल्दी होतो. आपण हा गव्हाच्या पिठापासूनच याचा पराठा करणार आहोत, त्याच्यामुळं दोन्ही हे हेल्दी आहे, त्यामुळे हे खाणं फार गरजेचं आहे. मग अशा प्रकारे जर पराठा आपण करून दिला तर मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आता ते सर्व व्यवस्थित त्याच्या गाठी काढून घेतलेल्या आहे. आता त्यामध्ये मी आलं, हिरवी मिरची आणि लसूण याचा थोडासा ठेचा घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलं आहे. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्याच्यावर लिंबू पिळून घेऊया. आता हे लिंबू पिळून घेतल्यानंतर परत आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे घेतलं आहे. आता आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि आता त्यामध्ये आपल्याला मी काय काय टाकते हे तुम्ही आता बघा. आता मी यामध्ये दोन दोन छोट्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा पराठा खायला पण खूप सुंदर आणि खुसखुशीत लागतो, त्यामुळं तुम्ही हा नक्की करून बघा. त्याच्यामध्ये मी थोडंसं आता बेसन पीठ टाकलेलं आहे, बेसन पीठ टाकायचं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर आपण आता त्यामध्ये काही मसाले ॲड करून घेऊया. तर आता आपण त्यामध्ये जिरा पूड टाकलेली आहे, थोडीशी जिरे पूड टाकली आहे हिंग टाकायचं थोडं, जिरेपूड, हिंग आणि थोडंसं लाल मिरची पावडर, हळद हळद लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकायचं त्यामध्ये थोडंसं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला आपण जे तयार करून ठेवलेलं आहे ॲव्होकाडोचं ते मिश्रण ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला ते पीठ भिजून घ्यायचं आहे. लागलं तर वरून थोडंसं पाणी टाकायचं आहे, नाही तर त्या आपण जे ॲव्होकाडो स्मॅश करून ठेवलेलं आहे त्या त्याच्यामध्येच ते पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आणि मग ते भिजून झाल्यानंतर वरून लागलं तर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हे आपण पीठ आपलं पराठ्याचं भिजून झालेलं आहे. आता आपण पराठा लाटून घेऊया आणि इतके सुंदर आणि मऊ असे हे पराठे होतात. तर बघा अशा प्रकारे आता आपले हे पीठ भिजून झालेलं आहे आणि आता आपण ते पाच दहा मिनटं ठेवून त्याचे पराठे करायला घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा पराठा आपला रेडी झाला आहे लाटून. आणि आता त्याच्यावर आपण थोडं थोडं तेल सोडून तो पराठा आपण भाजून घेऊया. तर बघा अशा प्रकारे थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि अगदी सुंदर असा पुरीसारखा हा पराठा आपला फुगला जातो आणि टेस्टला पण खूप सुंदर लागतो. आणि अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याला तेल लावायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी हा पराठा चटणीबरोबर सर्व केलेला आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये त्याच्याबरोबर मी कढीपत्त्याची चटणी दिलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही दह्याबरोबर सुद्धा तो खाऊ शकता. कढीपत्त्याच्या चटणीबरोबर दिलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या